नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जानेवारी सातवा हप्ता वाटपाला सुरुवात झालेली आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. अखेर तारीख निश्चित झालेली आहे. जानेवारी हप्ता हा वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि हा नवीन अपडेट आताच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर लाईव्ह आजच झालेला आहे फायनल निर्णय. तर आदिती तटकरे ज्या मंत्री आहेत त्या स्वतः लाईव्ह बोलत आहेत. तर त्या काय सांगत आहेत, काय तारीख आहे आणि त्या तारखेपासनं सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला तारीख बघायची असेल किती तारखेपासनं जानेवारीचा सातवा हप्ता जमा होत आहे, तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही खाली लिंक दिलेली आहे त्यावर जा आणि मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की सातवा हप्ता जानेवारीचा किती तारखेपासनं खात्यात येणार.